बाई हे तुमच्या हातामध्ये जे हायटोग्रा आहे हे तुम्हाला कशासाठी वापरणे मुंगे दुखणे हातपाय दुखणे मानाच्या शिरा दुखणे कंबर दुखणे उठणं बसताना त्रास होणे तेवढा तुम्हाला त्रास होता मग याबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली सिंपल भाऊ तर याआधी आता तुम्हाला आराम किती टक्के आहे पंच्याहत्तर टक्के याआधी त्याबद्दल दाखवलं एक अंदाज किती खर्च केला असेल तुम्ही दहा हजार तर किती औषध पंधराशे रुपयाची आहे ती तुम्हाला महाग वाटते लोकांनी सुद्धा घ्यायला पाहिजे असं हरकत नाही तर नाही नाही समजा माग नाही 10000 पासून काहीच का नाही आणि तुम्हाला किती दिवसात आराम पडला पंधरा दिवस 15 दिवस म्हणजे एक तर तुम्ही समाधानी आ हो आणि दुसरी गोष्ट तुम्ही दाताचा पेस्ट वगैरे वापरते काय दात दुखतो सगळ्यात तुम्हाला काय तकलीफ होती त्याला दाताचा खूप त्रास होता आठ ते पंधरा 15 दिवसात दवाखान्यात जा लागते दवाखाना केला तर कमी वाटत होतं नंतर मग अजून तसं तसं चालू राहत गरम पाणी थंड पाणी होतं त्याच्याबद्दल आराम वाटायला वापरून समाधानीबद्दल तुम्हाला काय असं नाही याच्यापेक्षा भारी पेस्ट वापरली असेल हो पण तुम्हाला आराम नाही पडला नाही जे हा टेस्ट चांगला आहे असं तुमचे पैसे वापरल्याबद्दल